नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिका गेली 3 वर्ष TRPच्या शर्यतीत अधिराज्य गाजवताना दिसते. या मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सुभेदारांच्या घरातील प्रत्येक पात्र आता घराघरात लोकप्रिय झालं आहे. काहीच महिन्यापूर्वी प्रेक्षकांना या मालिकेत वात्सल्य आश्रम प्रकरणी कोर्टरूम ड्रामा पाहायला मिळाला. यासाठी संपूर्ण महिनाभर कलाकारांनी प्रचंड मेहनत घेतली. महत्त्वाचं म्हणजे वात्सल्य आश्रम केसच्या अंतिम एपिसोडला रेकॉर्ड ब्रेक TRP मिळाला होता. आता पुन्हा एकदा या मालिकेची टीम प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण करण्यासाठी सज्ज झाली आहे. ठरलं तर मग मालिकेत लवकरच एक जबरदस्त ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाहने याबाबतचा व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना मालिकेतील आगामी ट्विस्टची हिंट दिली. महाराष्ट्राच्या महामालिकेत उलगडणार महारहस्य अशी पोस्ट स्टार प्रवाहाकडून नुकतीच शेअर करण्यात आली. यावर प्रेक्षकांनी कमेंटचा पाऊस पडला आहे. ठरलं तर मग मध्ये लवकरच अपघाताचं सत्य उघड होईल आणि यामुळे सायलीचा भूतकाळ आणि तिची खरी ओळख कोणाला तरी समजेल अशा चर्चा सध्या कमेंट सेक्शनमध्ये रंगल्या आहे. यामध्ये मालिकेत सायलीची भूमिका साकारणाऱ्या जुई गडकरीने सेटवरचे काही फोटो इन्स्टावर शेअर केले. यामध्ये आउटडोअर शूट सुरू असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. फोटोमधील लोकेशन पाहता रविराज प्रतिमाचा ज्या ठिकाणी 22 वर्षापूर्वी अपघात झालेला त्याच ठिकाणी हे शूटिंग सुरू आहे. यावरून मालिकेत लवकरच रविराज प्रतिमाचा अपघात आणि त्यांचं महिपतचं असलेलं कनेक्शन याबाबत खुलासा होण्याची दाट शक्यता आहे. ठरलं तर मग मालिकेच्या टीमनं या आगामी ट्विस्टसाठी प्रचंड मेहनत घेतली असून संपूर्ण टीम रात्रभर जागून शूटिंग करते. जुईच्या पहिल्या स्टोरीमध्ये रात्री 1 वाजून 21 मिनिटं अशी वेळ पाहायला मिळते. संपूर्ण रात्र शूटिंग केल्यावर सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी पॅकअप झाल्याची पोस्ट देखील जुईने शेअर केली. आता येत्या काही दिवसात मालिकेचा एकही एपिसोड चुकू नका असं जुई गडकरीनं चाहत्यांना सांगितलं.